भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. दिल्लीतील एम्स रुग्णालयात उपचार दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे अवघ्या देशावर शोककळा पसरली आहे. मनमोहन सिंग यांच्या आठवणींना उजाळा देणारे काही किस्से आज आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. मनमोहन सिंग यांचा जन्म सध्या पाकिस्तानात असलेल्या पंजाब प्रांतातील गाह गावात झाला. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीआधी हा भाग भारतात होता. पंजाब प्रांतातील चकवाल जिल्ह्यात हे गाव आहे. दोन हजार चार मध्ये जेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान झाले तेव्हा पाकिस्तानमधलं हे गाह गाव चर्चेत आलं. तेव्हा पंजाब प्रांतातल्या तत्कालीन सरकारनं गाह गावाला आदर्श गाव बनवण्याची घोषणा केली आणि गावातील सरकारी शाळेला मनमोहन सिंग यांचं नावही दिलं. या गाह गावातल्या शाळेचं नाव आहे Manmohan Singh government boys school. या शाळेतच मनमोहन सिंग यांनी शालेय शिक्षण घेतलं. गाह गावातील लोकांनी मनमोहन सिंग यांना एकदा तरी भेट द्या अशी विनंती केली होती. गाहमधील राजा मोहम्मद अली यांनी एकदा भारतात येऊन मनमोहन सिंग आणि त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली होती. मनमोहन सिंग आणि राजा मोहम्मद अली हे दोघे वर्गमित्र. हे दोघेही पहिली ते चौथी सोबतच शिकले, सोबतच लहानाचे मोठे झाले. मनमोहन सिंग पुढे चकवाल इथं शिकण्यासाठी गेले. नंतर देशाची फाळणी झाली आणि मनमोहन सिंग यांचं कुटुंबीय भारतातल्या पंजाबमधील अमृतसर इथं येऊन स्थायिक झालं. गाह गावातले लोक आजही मनमोहन सिंग यांचा आभार मानतात. मनमोहन सिंग यांच्यामुळं गाव आदर्श बनलं. त्यांच्यामुळं गावात दोन पदरी रस्ते, स्ट्रीट लाईट्स आहेत. गावातील मुला मुलींसाठी वेगवेगळ्या शाळा आहेत. दोन रुग्णालये देखील आहेत. याशिवाय मशिदीपासून घरापर्यंत सारं काही पक्क आहे असं राजा मोहम्मद अली यांनी सांगितलं होतं. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.